नमस्कार, P M creators ह्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मोत्यांचं किचेन कसं बनवायचं आहे ते शिकवणार आहे. आता संक्रांत जवळ येतच आहे, त्यामुळे संक्रांतीच्या हळदी कुंकाला वाण देण्यासाठी आपल्याला ह्याचा छान उपयोग होऊ शकतो. हे अतिशय करायला सोपं पण आहे आणि पटकन करू शकतात. म्हणजे तुम्ही जर आधी काही केलं नसेल मोत्यांचं, शिकणार शिकत असाल तरी तुम्ही हे बनवू शकाल, इतकं सोपं आहे हे. त्यासाठी मी हे पाच नंबरचे निळे मोती, पाच नंबरचे पिवळे मोती, सात नंबरचा हा तंगूस आणि ही किचनची रिंग ही मी वापरलेली आहे. चला तर मग आता आपण हे किचन कसं बनवायचं ते बघूया. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि जर तुम्ही त्याला सबस्क्राईब केलं नसाल तर नक्की सबस्क्राईब करा. सुईमध्ये मी हे चार मोती ओवून घेतलेले आहे. आता ही जी गाठ आहे त्याच्या शेजारचा हा मोती आहे, त्याच्यातून विरुद्ध दिशेने मी अशी सुई काढून घेतलेली आहे आणि इथे आपला हा एक चौफुला तयार झालेला आहे. आता ह्या मोत्यामध्ये आपली सुई आहे, तर इथे मी पाच मोती घेणार आहे निळे, एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच निळे मोती घेतले आहेत. आता याच मोत्यातून ही गाठ आहे त्याच्या शेजारून त्याच मोत्यातून आपण ही एक सुई आपली अशी ही काढून घेणार आहोत. इथे आपला एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा मोत्यांचा हा गोल तयार झालेला आहे. म्हणजे हा जो चौफुला आहे त्यातल्या एका मण्यावरती मी हा गोल तयार केला. आता हा दुसऱ्या मोत्यातून आपण ही सुई काढून घ्यायची आणि इथे आपण चार मोती घ्यायचे. पहिल्यांदा पाच घेतलेत पण आता चार घ्यायचे. दोन, तीन आणि चार. चार मोती घेतले. आता हा जो मोती आहे पहिल्या गोलाचा ह्या पाचवा मोती आहे, त्याच्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची आणि परत ह्या मोत्यातून चौफुल्याच्या त्याच मोत्यातून आपण सुई काढून घेतली. आता हा तिसरा मोती आहे चौफुल्याचा, त्या तिसऱ्या मोत्यातून पण सुई मी काढून घेतली. इथे परत आपण चार मोती घ्यायचे, एक, दोन, तीन आणि चार. चार मोती घेतले. आता परत हा जो पाचवा मोती आहे दुसऱ्या गोलाचा, त्याच्यातून वरून खालच्या दिशेने मी सुई काढून घेतली आणि ह्या मोत्यातून परत सुई काढून घेतली उजवीकडून डावीकडे. आता हा चौफुल्याचा शेवटचा मणी राहिला आहे, त्याच्यातून पण मी अशी सुई काढून घेतली. आणि आता हा पहिला जो गोल आहे त्यातल्या ह्या मोत्यातून, पहिल्या मोत्यातून ह्या खालून वरच्या दिशेने आपण ही सुई काढून घ्यायची. आता इथे मात्र आपण हे तीन निळे मोती घ्यायचे आहेत, एक, दोन आणि तीन. तीन निळे मोती घेतले. आता हा जो तिसरा गोल आहे त्यातल्या या पाचव्या मोत्यातून आपण वरून खालच्या दिशेने अशी ही सुई काढून घेतली. आता इथे पण एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा मोत्यांचा हा गोल तयार झाला आहे. म्हणजे आपण या चौफुल्यावरती चार गोल तयार करून घेतले. आता ह्या चौफुल्यातला हा परत हा जो मोती आहे त्याच्यातून आपण पहिला मोती म्हणजे जिथे गाठ आहे त्याच्यातून मी सुई काढून घेतली. या मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घेतली. आता इथे आपण हे पिवळे मोती वापरायचे, ते पाच घ्यायचे, ते एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच पिवळे मोती घेतले. इकडे डाव्या साईडला आपला तंगूस आहे, त्यामुळे त्याच मोत्यातून उजवीकडून डावीकडे ही सुई अशी काढून घ्यायची. हे असं छान ओढून घ्यायचं आहे, घट्ट विणायचं आहे आपल्याला, लूज नाही पडून द्यायचं आहे. तर आता हा या मोत्यावरती इकडे आकाशी रंगाचा सहा मोत्यांचा गोल झाला आणि इकडे वरच्या साईडनी पिवळ्या मोत्यांचा हा सहा सहा मोत्यांचा हा गोल तयार झाला. आता हा जो पुढचा मोती आहे याच्यातून आपण सुई काढून घ्यायची अशी. आता सेम हे जे आहे ना, हे खाली जसे हे विणलेत ना तसेच हे ह्या वरती पिवळे गोल आपण विणून घ्यायचे आहेत. इथे आता चार मोती घ्यायचे, दोन, तीन आणि चार. हे चार पिवळे मोती घेतले. परत ह्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने असा अशी ही आपली सुई काढून घ्यायची. या पिवळ्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घेतली. परत ह्याच निळ्या मोत्यातून उजवीकडून डावीकडे अशी ही सुई आपण काढून घेणार आहोत. चौफुल्याचाच मोती आहे तो. आणि हा पुढचा आहे त्याच्यातून सुई काढून घ्यायची. असेच आता सहा मोत्यांचे आपण चार गोल तयार करून घ्यायचे. आता हे असं दिसतंय. आता ह्या मोत्यामध्ये वरच्या दिशेने तंगूस आहे, तर ह्या मोत्यातून आपण सुई उजवीकडून डावीकडे काढून घेतली. आता इथे परत हे आकाशी रंगाचे चार मोती घ्यायचे. एक, दोन, तीन आणि चार. ह्या मोत्यात डावी साईडला तंगूस आहे ह्या मोत्यामध्ये, तर हा त्याच्या शेजारचा मोती आहे त्याच्यातून आणि ह्या मोत्यातून अशा या दोनही मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घ्यायची. म्हणजे इथे आपला एक, दोन, तीन, चार, पाच, सहा मोत्यांचा गोल तयार झाला. आता हा इथे कॉर्नरला एकच मोती आहे, त्या एक मोत्यातून परत आपण सुई काढून घ्यायची अशी. आणि इथे परत आपण चार निळे मोती घ्यायचे. एक, दोन, तीन आणि चार निळे मोती घेतले. आता हा जो गोल आहे त्यातला हा मोती आहे, ह्याच्यातून वरून खालच्या दिशेने मी अशी सुई काढून घेतली. परत ह्या एका मोत्यातून सुई काढून घ्यायची. म्हणजे इथे आपला हा दुसरा पण सहा मोत्यांचा गोल तयार झाला. आता हे दोन पिवळे मोती आहेत, त्या दोनही मोत्यातून आपण सुई काढून घ्यायची. आता इथे मात्र आपण तीन निळे मोती घ्यायचे. एक, दोन आणि तीन.
तीन निळे मोती घेतली. हा दुसरा जो गोल आहे त्यातला हा पाचवा मोती आहे, त्याच्यातून परत वरून खालच्या दिशेने मी ही सुई काढून घेतली अशी. आणि आता ह्या दोनही मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घ्यायची. त्याचबरोबर हा एकच मोती आहे मध्ये कॉर्नरचा, त्याच्यातून पण सुई काढून घ्यायची आहे उजवीकडून डावीकडे. आता इथे चार मोती घ्यायचे, एक, दोन, चार. परत ह्याच्या अलीकडचा हा सर्कल आहे त्याच्यातून या मोत्यातून वरून खालच्या दिशेने मी ही सुई काढून घेतली. परत इथे पण सहा मोत्यांचा गोल तयार झाला. आता त्याच एका मोत्यातून सुई उजवीकडून डावीकडे काढायची आणि ह्या दोन मोत्यातून सुई पुढे काढून घ्यायची. आणि इथे आता तीन मोती घ्यायचे हे निळे. आणि अशा प्रकारे इथपर्यंत आपण विणून घेऊया. आता इथे ह्या ओळीचा शेवट आलेला आहे. तर ह्या पिवळ्या मोत्यातून सुई काढून घेतली आणि हा पहिला जो आपण गोल केला होता सहा मोत्यांचा त्याच्यातून खालून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची. आणि इथे आता आपण हे फक्त तीनच निळे मोती घेणार आहोत. एक, दोन, तीन. तीन निळे मोती घेतले आणि हा जो शेवटचा गोल आहे त्यातल्या ह्या मोत्यामधून वरून खालच्या दिशेने सुई काढून घेतली. हे असं ही ओळ आता अशी दिसते. आता ह्या परत पिवळ्या मोत्यातून आपण सुई काढून घ्यायची. ह्या मोत्यातून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची आणि ह्या मोत्यात आपण सुई आणणार आहोत. इथे आपली ही तिसरी ओळ पूर्ण झालेली आहे. आता चौथी ओळ आपण करणार आहोत. तर इथे आपण हे चार पिवळे मोती घेणार आहोत. एक, दोन, तीन आणि चार. हे चार पिवळे मोती घेतले.
आता ह्या मोत्यामध्ये डाव्या साईडला तंगूस आहे, तर त्याच्या शेजारचा हा जो मोती आहे हा मोती या मोत्यातून उजवीकडून डावीकडे मी सुई काढून घेतली. आता इथे एक दोन तीन चार पाच सहा मोत्यांचा गोल तयार झाला. परत ह्या मोत्यातून पण मी सुई काढून घेणार आहे उजवीकडून डावीकडे, आणि हे पुढचे दोन मोती आहेत याच्यातून पण मी सुई काढून घेणार आहे. आता इथे तीन पिवळे मोती घ्यायचे आहेत, एक दोन आणि तीन. तीन पिवळे मोती घेतलेत. आता हा जो गोल आहे यातला पाचवा मोती आहे, या मोत्यातून वरून खालच्या दिशेने मी ही सुई अशी काढून घेतली. इथे परत हे सहा मोत्यांचा गोल तयार झाला. आता या दोनही मोत्यांमधून मी उजवीकडून डावीकडे ही सुई काढून घेतली. आता इथे परत एक कॉर्नरला हा एकच मोती आलेला आहे, त्या एकाच मोत्यामधून अशी सुई काढून घ्यायची. आणि इथे आता आपण हे दोन पिवळे मणी घेणार आहोत, एक आणि दोन. आता ह्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घेतली. आता इथे हा जो कॉर्नरचा मोती आलेला आहे इथे हा चौफुला तयार झाला. इथे सहाचं सर्कल झाले दोन आणि इथे मध कॉर्नरला एक चौफुला तयार झाला आहे. परत ह्या मोत्यातून सुई काढून घ्यायची उजवीकडून डावीकडे. आता हे पुढचे दोन मोती आहेत त्याच्यातून पण मी अशी सुई काढून घेणार आहे उजवीकडून डावीकडे. आता इथे आपण परत तीन पिवळे मोती घेणार आहोत, एक दोन आणि तीन. तीन पिवळे मोती घेतले. परत ह्या पिवळ्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घेतली. परत ह्या दोन मोत्यांमधून आणि पुढच्या दोन मोत्यांमधून इथे परत तीन मोती घ्यायचे, एक दोन आणि तीन. तीन मोती घेतले. परत ह्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घेतली. परत ह्या दोन मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घ्यायची. म्हणजे इथे परत सहाचा गोल तयार झाला. हा कॉर्नरचा एक मोती निळा, त्याच्यातून पण मी सुई काढून घेतली. आणि इथे आता मी हे दोन पिवळे मोती घेणार आहे, एक आणि दोन. आणि आता ह्या मोत्यातून परत वर वरून खालच्या दिशेने सुई काढून घेतली, म्हणजे इथे परत कॉर्नरला चौफुला झाला. म्हणजे हे दोन सर्कल एक चौफुला, दोन सर्कल एक चौफुला असं तयार होते डिझाईन. आणि आता सेम आपण इथंपर्यंत विणून घेणार आहोत. आता इथे ह्या चौथ्या ओळीचा शेवट आलेला आहे. ह्या कॉर्नरच्या एका मोत्यातून मी अशी सुई काढून घेतली आणि हा पहिला जो सर्कल आहे त्याच्यातून खालून वरच्या दिशेने सुई काढून घेतली. आता इथे एक पिवळा मोती घेतला आणि या शेवटच्या सर्कलमधल्या या मोत्यातून मी वरून खालच्या दिशेने सुई काढून घेतली. परत ह्या मोत्यातून घेऊन ह्या मोत्यातून मी ह्या वरच्या मोत्यामध्ये सुई घेऊन आलेली आहे. अशा रीतीने ही आपली चौथी ओळ पूर्ण झालेली आहे. आता मी पाचवी ओळ कशी करायची ते सांगणार आहे, ती जरा नीट तुम्ही लक्ष देऊन बघा. आता ह्या मोत्यामध्ये डावीकडे माझा तंगूस आहे, तर इथे आपल्याला हे तीन निळे मोती घ्यायचे आहेत. एक, दोन आणि तीन. तीन मी निळे मोती घेतलेत. ह्या मोत्यामध्ये ह्या मोत्यामध्ये इथल्या डावीकडे तंगूस आहे. तर आता आपण हे असं विणताना याच्या शेजारचा हा एक मोती आहे, कॉर्नरचा हा मोती आहे जिथे आपण चौफुला विणला आहे तो सोडून द्यायचा आणि त्याच्या शेजारचा हा जो गोल आहे त्याच्यामध्ये म्हणजे हे एक दोन तीन तीन मोत्यांमधून आपण अशी ही सुई काढून घेणार आहोत. असे म्हणजे हा चौफुला आहे त्याच्यावरती आपला तीन मोती आणि हे खालचे तीन मोती असे सहा मोत्यांचा एक गोल तयार झालेला आहे. आता ही सुई ह्या दोनच मोत्यातून काढून घ्यायची, एक आणि दोन. इथे परत आपण तीन निळे मोती घेणार आहोत, एक, दोन आणि तीन. इथे परत आपण तीन मोती घेतले निळे आणि ह्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने मी अशी ही सुई काढून घेणार आहे. परत ह्या दोन मोत्यातून सुई काढून घ्यायची आपण. आता एक, दोन आणि तीन ह्या तीनही मोत्यांमधून आपण सुई काढून घ्यायची, कारण इथे हा कॉर्नरचा चौफुला आलेला आहे.
असा. आता इथे आपण फक्त दोनच निळे मोती घेणार आहोत, एक आणि दोन. आणि ह्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने मी ही सुई अशी काढून घेतली. आणि इथे पण आता हा आपला एक दोन तीन चार पाच सहा मोत्यांचा गोल तयार झालेला आहे. परत ह्या तीन मोत्यांमधून आपण सुई काढून घ्यायची, उजवीकडून डावीकडे असं ओढून घ्यायचं, म्हणजे हा गोल व्यवस्थित दिसतो. आता हे पुढचे दोन पिवळे मोती आहेत, त्याच्यातून सुई काढून घ्यायची. इथे परत तीन निळे मोती घ्यायचेत, एक दोन आणि तीन. आणि हा मोती आहे, हा निळा मोती आहे, त्याच्यातून वरून खालच्या दिशेने मी अशी सुई काढून घेतली असे. आता परत सेम करायचं आहे, ह्या दोन मोत्यातून तर सुई आपण काढून घ्यायचीच आहे, त्याचबरोबर एक दोन आणि तीन ह्या तीनही मोत्यातून पुढे सुई काढून घ्यायची. आणि इथे दोन मोती घ्यायचे निळे, एक आणि दोन. आणि ह्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने अशी सुई काढून घ्यायची आणि परत एक दोन तीन मोत्यातून सुई काढून घ्यायची, उजवीकडून डावीकडे तीन. आणि असं छान ओढून घेतलं की इथे असा हा गोल छान तयार होतो. आता इथपर्यंत आपण सेम असंच विणत जायचं आहे. तर इथे आपला हा शेवट आलेला आहे ह्या ओळीचा. तर ह्या दोन मोत्यातून आणि हा पहिला जो गोल आहे त्यातल्या ह्या मोत्यातून खालून वरच्या दिशेने मी सुई काढून घेतलेली आहे. आणि इथे मी आता हे दोन निळे मोती घेणार आहे, एक आणि हे दोन. आणि हा जो शेवटचा गोल आहे त्याच्यातून ह्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने मी अशी सुई काढून घेतलेली आहे. अशा प्रकारे ही आपली ओळ पूर्ण झालेली आहे. आता आपण ही शेवटची ओळ करणार आहोत.
तर आता ही आपण शेवटची ओळ करणार आहोत. हा कॉर्नरच आहे इथे पण. तर ह्या मधला जो गोल आहे हा त्यातला हे दोन मोती आहेत, त्यातल्या एका मोत्यामधून मी अशी सुई काढून घेणार आहे उजवीकडून डावीकडे. इथे मी आता तीन निळे मोती घेणार आहे, एक, दोन आणि तीन. आणि ह्या मोत्यामधून म्हणजे हा ह्या मोत्यात तंगूस आहे, हा मधला एक सोडून हा ह्या मोत्यांमधून मी अशी ह्या तीनही मोत्यांमधून म्हणजे मी ही उजवीकडून डावीकडे सुई काढून घेणार आहे. अशी तीनही मोत्यांमधून मी ही सुई काढून घेतली. इथे परत सहा मोत्यांचा गोल तयार झाला. आता एक, दोन, तीन ह्या तीन मोत्यांमधून आपण सुई पुढे काढून घ्यायची अशी. असे. आता इथे आपण दोन निळे मोती घ्यायचेत, एक आणि दोन. आणि हा जो गोल आहे त्यातला हा मोती आहे, ह्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने मी अशी सुई काढून घेतली. इथे पण आपला दुसरा सहा मोत्यांचा दोन, तीन, चार, पाच, सहा मोत्यांचा गोल तयार झाला. आता परत असं या सगळ्या मोत्यांमधून सुई उजवीकडून डावीकडे काढून घ्यायची आहे तीनही मोत्यांमधून. आता ह्या पुढचे एक, दोन, तीन मोती आहेत त्याच्यातून सुई काढून घ्यायची उजवीकडून डावीकडे, दोन आणि हा तीन. इथे परत आपण दोन मोती घ्यायचे आहेत, एक आणि दोन. परत ह्या मोत्यामधून वरून खालच्या दिशेने मी ही अशी सुई काढून घेतली. परत एक, दोन, तीन या तीनही मोत्यांमधून सुई काढून घ्यायची उजवीकडून डावीकडे असे. आता एक, दोन, तीन या तीन मोत्यांमधून मी सुई काढून घेणार आहे, दोन आणि हा तिसरा.
त्याचबरोबर हा वरचा मोती जो आहे हा म्हणजे हा पहिला गोल आहे, त्यातला हा एक मोती आहे, त्याच्यातून पण मी सुई काढून घेतलेली आहे. आणि इथे आता मी एकच निळा मोती घेणार आहे आणि हा ह्या मोत्यामधून वरून खालच्या दिशेने मी अशी सुई काढून घेणार आहे. म्हणजे आता इथेच पण सहा सहा मोत्यांचे गोल तयार झाले आणि इथे एक चौफुला आपला आलेला आहे. अशा प्रकारे हे आपलं किचन तयार झालेलं आहे, म्हणजे होत आलेलं आहे. अजून आपल्याला त्याची किचनची ती रिंग बसवायची आहे. आता इथे मी हे चार येल्लो मोती घेतलेत. या चौफुल ह्या मोत्यामध्ये इकडे डावीकडे आहे तंगूस, तर हा उजवा मो ह्याच्या समोरचा हा जो मोती आहे त्याच्याकडे पण अशी उजवीकडून डावीकडे सुई काढून घ्यायची. म्हणजे हा असा आपला एक गोल तयार झालेला आहे. हा तंगूस इथे घ्यायचा सेंटरला या दोन्ही मोत्यांच्या मध्ये, आणि हे जे किचनची रिंग आहे आपली ती अशी या तंगूसनी अडकून घ्यायची. इथे अशी घट्ट अशी हे ओवून घ्यायची किंवा डायरेक्ट ती कडी अडकवली ह्याच्यात तरी पण होते. अशा रीतीने हे आपलं किचन तयार झालेलं आहे. हे आकाशकंदिलाचं किचन आहे. ह्याचा असा आकाशकंदील पण आपण बनवू शकतो. त्याचं हे सुंदर असं किचन मी तयार केलेलं आहे. त्याचबरोबर मी हे अजून एक नाजूक असं चार नंबरच्या मोत्यामध्ये पण मी हे किचन तयार करून घेतलं. हे पण अतिशय छान दिसतंय नाजूक. हे पाच नंबरच्या मोत्यांमधून मी बनवून घेतलेलं आहे. हे अतिशय सुंदर आणि सोपं आहे बनवायला, तुम्ही नक्की बनवून बघा. आणि हा माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर त्याला नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.